नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C कडनं एक महत्त्वाचं उमेदवारांना सर्वसाधारण सूचना प्रसिद्ध करण्यात आलंय. दहा जूनचं हे परिपत्रक आहे किंवा दहा जूनची ही नोटीस आहे, ज्यामध्ये एक महत्त्वाचं अपडेट त्यांनी केलंय. M P S C कडनं जेवढ्या एक्झाम घेतल्या जातात आणि भविष्यात दोन हजार सव्वीस मध्ये जेवढ्या एक्झाम घेतल्या जातील, जसं की सरळ सेवेच्या एक्झाम आहे, सो या एक्झामसाठी उमेदवारांना सूचना अशी देण्यात आलेली आहे, उमेदवारांकडनं ह्या एक्झाम देत असताना जर काही गैरकृत्य गैरप्रकार जर घडला तर त्यांच्यावरती काय कारवाई होऊ शकते. या संदर्भात डिटेल माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. कारवाईबाबत काय निकष आहे आणि सीसीटीव्ही फुटेज सुद्धा चेक केले जाणार आहे, त्याबद्दल त्यांचं म्हणणं काय आहे. तिकडे जाण्यापूर्वी सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं पुढच्याच महिन्यामध्ये ग्रुप बी आणि त्यानंतर सप्टेंबरमध्ये ग्रुप सी ची जाहिरात येणार आहे. एक्झाम नोव्हेंबरमध्ये होणार आहे, दोन्ही पण ग्रुप बी आणि ग्रुप सी. तुम्ही जर तयारी करत असाल आणि तुम्हाला चांगला स्कोर आणायचा असेल आणि मार्गदर्शकांची गरज असेल तर इग्नाइट अकॅडमीची ग्रुप बी आणि ग्रुप सी ची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच चालू होते पाच जुलैपासून. ह्या बॅचची फी तुम्हाला पूर्व आणि मुख्य दोघंही एकत्रपणे शिकवलं जाणार आहे, फक्त सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी. पहिल्या शंभर विद्यार्थ्यांसाठीच फक्त पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये ही फी लागू असणार आहे. ही बॅच पूर्ण मराठी माध्यम आहे. ह्या बॅचमध्ये फीचर्स आहे, सगळा सिलेबस तुम्हाला प्रॉपर शिकवला जातो, अनलिमिटेड व्ह्यू आहे, नोट्स अवेलेबल आहे, टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे गट कच्या मेन्सला तुम्ही जर असाल तर तुम्हाला इंग्लिश आणि मराठीची बॅच अवेलेबल आहे, तुम्ही लगेच जॉईन करू शकता. फक्त चारशे नव्याण्णव प्लस जी एस टी मध्ये पर बॅच अवेलेबल आहे. जाऊया मुख्य मुद्द्याकडे. M P S C कडनं एक प्रसिद्धीपत्रक नुकतंच प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे, <clears throat> जे की प्रसिद्धीपत्रक आहे तुम्हाला इथे सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं बघा, हे उमेदवारांना सर्वसाधारण सूचना नावाचं प्रसिद्धीपत्रक आहे. कधी आलंय हे? तर हे आलंय दहा जून दोन हजार पंचवीसला. आणि यामध्ये इंडेक्समध्ये तुम्ही जर चेक केलं तर लास्ट जे पेज आहे, पेज नंबर एक्केचाळीस वर तुम्ही गेलात तर तुम्हाला सापडेल इथे गैरप्रकार गैरप्रकारचे प्रयत्न प्रकरणी कारवाई, गैरप्रकार प्रतिरोधित कालावधी, गैरप्रकार अन्य कारवाई काय आहे थोडक्यात बघूया. एक्केचाळीस नंबरचं पेज म्हणजे सगळ्यात शेवटचं पेज आहे. ह्या पेजवर तुम्ही गेलात तर तुम्हाला ह्या संदर्भातले निकष बघायला मिळतील. बघा पेज नंबर आपण एक्केचाळीस वर जाऊया. एक्केचाळीस नंबरचं पेज आहे, इथून ही सुरुवात झालेली. टोटल अठरा वेगवेगळे गैरप्रकार आहे, अठरा कोणते आहे थोडक्यात आपण इथे समजून घेऊया. बघा त्यातला पहिला आहे, आयोगावर तुम्ही जर दबाव आणला तर तुम्हाला त्या परीक्षेसाठी तुम्हाला काय होणार आहे, ते प्रतिरोधित केलं जाणार आहे, किंवा कागदपत्रांचा पुरावा आयोगाच्या सूचनेनुसार योग्य वेळी योग्य टप्प्यावर जर तुम्ही सादर नाही केला तर त्या एक्झामसाठी तुम्हाला प्रतिरोधित करण्यात येणार आहे. हा झाला पहिला टप्पा. दुसरा काय, दुसरा टप्पा ज्यामध्ये ती एक्झाम प्लस पुढचे तीन वर्ष तुम्हाला प्रतिरोधित म्हणजे एक्झाम देता येणार, डिबार म्हणून आपण करण्यात येणार आहे. म्हणजे काय, त्यात पहिलं बघा, तुम्ही जर हेतू पुरस्कार खोटी माहिती दिली, खाडाखोड केली, माहिती लपून ठेवली किंवा बनावट माहिती दिली तर तुम्हाला ती एक्झाम प्लस पुढचे तीन वर्ष इथे एक्झाम देता येणार नाही. त्यानंतर कर्मचाऱ्यांवरती एमपीएससीच्या कर्मचाऱ्यांवर दबाव आणला, धमकावलं, शारीरिक इजा केली तर ती एक्झाम प्लस पुढचे तीन वर्ष तुम्हाला एक्झाम देता येणार नाही. कागदपत्रांवरती अश्लील मजकूर लिहिला, चित्र आकृत्या रेखाटल्या तर ती एक्झाम आहे, ती पनिशमेंट आहे. पत्रव्यवहारामध्ये खोटे दिशाभूल करणारे आरोप तुम्ही जर एमपीएससी वरती केले तर तुम्हाला ती एक्झाम प्लस पुढचे तीन वर्ष एक्झाम देता येणार नाही. काळजी घ्या, हे म्हणजे कारवाई होते ऑलरेडी, आत्ता पण कारवाई होत आहे, काही मुलांना त्यांनी नोटीस पाठवलेली आहे. त्यानंतर बघा हे मुद्दे मी कव्हर केले. सातवा मुद्दा आहे, यामध्ये कोणत्याही प्रकारची एमपीएससीच्या संसाधनांची नासधूस केली, विद्रूप करण्याचा प्रयत्न केला, काही गोष्टींना अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केला, घोषणाबाजी केली, उमेदवारांना धमकावलं तर तुम्हाला वन प्लस थ्री ती एक्झाम प्लस पुढचे तीन वर्ष एमपीएससी देता येणार नाही. भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने मुद्रित केलेलं इलेक्ट्रॉनिक, डिजिटल समाज माध्यमाद्वारे आयोगाचे पदाधिकारी, आयोगास सहाय्य करणारे तज्ज्ञ किंवा परीक्षक किंवा आयोगाचे अधिकारी, कर्मचारी यांच्या विरुद्ध निदर्शने, घोषणाबाजीद्वारे धाकटपटछाना, चुकीचे आरोप किंवा अश्लील शेरेबाजी केली तर तुमच्यावरती कारवाई होणार. सो एमपीएससी वरती बोलताना आता विचार करा, कारण पुढच्या वर्षी एमपीएससी सरळ सेवा घेणार आहे. त्यानंतर बघा, कर्मचाऱ्यांवरती गैरवाजवी प्रभाव टाकण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला वन प्लस थ्री शिक्षा होणार आहे. त्यानंतर कॉपी केली तुम्ही, त्यानंतर कॉपी केल्यानंतर उमेदवारांशी चर्चा केली, सीसीटीव्हीच्या फुटेजमध्ये हे जर आढळलं, आता सीसीटीव्ही फुटेज चेक केले जातात बरं का. तुम्ही आता डिपार्टमेंटल पी एस आयची एक्झाम बघितली असेल तर त्यामध्ये बऱ्याचशा उमेदवारांना कारणे द्या नोटीस पाठवली आहे. सो ही कारवाई होऊ शकते. त्याला योग्य कारण नाही वाटलं तर कारवाई शंभर टक्के होणार. त्यानंतर तुम्ही जर कोणत्याही टप्प्यावर खोटी, बनावट, खाडाखोड केलेली, अवैध शासन आदेश नियमानुसार जारी न केली अथवा सक्षम प्राधिकरणाने प्रदान केले नसल्याचे डॉक्युमेंट, कागदपत्र जर दिलं असेल तर तुम्हाला पुढची शिक्षा आहे ती एक्झाम प्लस पुढचे पाच वर्ष एक्झाम देता येणार नाही. त्यानंतर उत्तर पत्रिकेशी छेडछाड केली, धमकावले, धमकावणारे लिखाण केले अथवा स्वतःची ओळख दाखवण्यासाठी कधी चित्र वगैरे नाव वगैरे काढलं तर तुम्हाला शिक्षा असणार आहे वन प्लस फाईव्ह, ती एक्झाम प्लस पुढचे पाच वर्ष एक्झाम देता येणार नाही. पुढची शिक्षा आहे ती एक्झाम प्लस दहा वर्ष तुम्हाला एमपीएससी देता येणार नाही. त्यामध्ये पहिलं गैरप्रकार बघा, आयोगाच्या मालकीचा कोणताही दस्तऐवज जो की तुम्ही उत्तरपत्रिका, प्रश्नपत्रिका, हजेरीपट, ओळखपत्र फाडणे, फेकून देणे, सोबत घेऊन जाणे किंवा कोणाकडे हस्तांतरित करणं, ही एक कारवाई तुमच्यावर होऊ शकते वन प्लस टेन मध्ये. घातक शस्त्र किंवा ज्वलनशील पदार्थ तुम्ही बरोबर ठेवले, smart watch, digital watch, microphone, SIM card, Bluetooth हे डिजिटल उपकरण तुम्ही जर बरोबर ठेवले तर दहा वर्ष तुम्हाला एमपीएससी देता येणार नाही.
तोतेगिरी केली म्हणजे तुमच्या जागी दुसरं कोणाला तरी पाठवून एक्झाम दिली, भासवलं तुम्हीच आहात म्हणून असं, तर ही शिक्षा होणार आहे. त्यानंतर अवैध मार्गाने प्रश्नपत्रिका जर तुम्ही मिळवली बनावट पद्धतीने तर तुमच्यावर ही शिक्षा होणार आहे. हे झाले सतरा गैरप्रकार. याच्या व्यतिरिक्त जर काही गैरप्रकार झाला तर तुम्हाला स्वच्छ अधिकाऱ्यानुसार M P S C तुम्हाला शिक्षा देऊ शकते. सो भविष्यात होणारा एक्झाम किंवा आता चालू एक्झामला हे लागू आहे. इथून मागे पण काय एक्झाम त्यांनी लागू केलं, पण इथून ते आता त्यांनी नोटीसच दिलेली आहे. सो लक्ष द्या आणि एम पी एस सीच्या एक्झाम देताना, एम पी एस सी जाऊ द्या, स्पर्धा परीक्षा देताना काळजीच घ्या. T C S I B P एसचा अनुभव घेता एम पी एस सीने ही नवीन प्रसिद्धी पत्रिका दिलेली आहे. पुढील वर्षाची कदाचित तयारी असू शकते. एम पी एस सी सरळ सेवेच्या एक्झाम घेणार आहे. एम पी एस सी इतकी ऍक्टिव्ह कशी झाली आहे तर अनुभव घेतलाय T C S I B P एसचा. त्यानंतर उमेदवारांनी काय काळजी घ्यावी मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. एम पी एस सीने कारणे द्या नोटीस काही विद्यार्थ्यांना, जसं की डिपार्टमेंटल पी एस आयच्या विद्यार्थ्यांना पाठवलेला आहे. सो तुम्ही तिथे येऊ नये याची काळजी घ्या. विनाकारण तुम्ही प्रश्नपत्रिका लिहित असताना असं मागे जरी बघितलं तरी ते सी सी टी व्ही जर कैद झालं तुमच्यावरती कारण द्या नोटीस तुम्हाला येऊ शकते. म्हणजे किती वेळ तुम्ही बोलला हे पण ते पाठवतात, तुमची क्लिप पण पाठवतात, बघा आम्हाला आढळलं तुम्ही असं काहीतरी करताय, तुम्हाला याचं उत्तर द्यावं लागणार आहे. सो काळजी घ्या, तुमचा क्वेश्चन पेपर तुम्ही प्रामाणिकपणे सोडवा, बाकीच्या याच्या फंद्यात पडू नका. सो याबद्दल तुम्हाला अपडेट इतकीच आहे. पुढील येणाऱ्या एक्झामसाठी तुम्ही जर तयारी करू इच्छित असाल, जसं की M P S C group B आणि सी ची, तर इग्नाइट अकॅडमीची बॅच अवेलेबल आहे तुम्हाला. पहिल्या शंभर विद्यार्थ्यांना फक्त सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये अवेलेबल बॅच चालू होते पाच जुलैपासून. आणि गट क ची तयारी तुम्ही जर करत असाल किंवा गट कच्या मेन्सला तुम्ही असाल तर मराठी इंग्लिशची बॅच सुद्धा ॲपवर अवेलेबल आहे. ही बॅच घेण्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तुर्तास थांबतो, पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.